हॅलो, बोला ना ताई, बरं आहे का तुमचं?
बरं आहे वहिनी, पण दाद्या कुठे आहे बरं? फोनच उचलीत नाही.
अहो ते इथे नाश्ता करते, ते फोन आतमध्ये असेल म्हणून विसरले असतील घ्यायला. बाकी दिवाळी कस काय झाली मग? पोरांचं बरं आहे ना?
हा, बरं आहे सगळ्यांचं वहिनी.
हा चालेल, थांबा देते त्यांच्याकडं.
धरा, ताईंचा फोन आहे.
हा हॅलो तायडे, बोल की. का ग?
अरे उद्या भाऊ बीजे जेवायला ये म्हणून फोन केलता.
चालन चालन, चल येतो उद्या मग. धर मोबाईल.
अहो मी तर तुम्हाला सांगायलाच विसरले, आता उद्या भाऊ भिजेल तुम्हाला जायचं ना, आपण तर ताईंसाठी काहीच नाही आणलेलं, पैसे पण नाही आता घरात, सगळे आपण पैसे दिवाळीच्या खर्चात आणि पोरांच्या कपड्यांनाच घालवलो, आता कसं काय करायचं बरं?
अगं तिला नाही येत राग, तिला फक्त आहे ना मी जाण्याला महत्व आहे आणि त्या संग आहे ना चार फक्त प्रेमाचे शब्द बोललो ना त्यातच ती खुश होते बघ माझी बहीण, तिला बाकी काहीच लागत नाही.
पण अहो असं मोकळ्या हाताने जाणं बरं दिसतं का?
थांबा एक मिनिट, मी आलेच.
अहो तुम्हाला तर माहिती आहे मला भाऊ नाहीये. माझ्या मम्मीने हे बघा माझ्यासाठी ना अंगठी केली होती, ही अंगठी तुम्ही ताईंना द्या, त्या खुश होतील.
अगं नको अगं, तुझ्या आईने दिलेली आहे तुला ही अंगठी, नको अगं.
अहो ताईंच्या आनंदापेक्षा काय मोठं आहे, आणि अंगठी काय परत करता येईल. धरा तुम्ही ऐका जरा माझं, घेऊन जा अंगठी.
अगं नको अगं.
ऐकत जा बरं जरा, बहिणीचं ताट कधी मोकळं नसतं सोडायचं, माहिती आहे का तुम्हाला?
तू ऐकतच नाही बघ अगं.